आज माझ्या मिस्टरांचा बड्डे आहे, तर म्हटलं घरातल्या घरातच आपण आज तुपातला रवा केक बनवूया. अगदी सोप्या आणि मोजक्या साहित्यामध्ये, ना दही ना सोडा घालायचा आहे, तरी पण छान अगदी मऊसूत तयार होतो. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपल्याला वाट तूप घ्यायचं आहे. तर एकच वाटीचं मोजमाप घ्यायचं आहे. त्या वाटीच्या हे सर्व साहित्य त्या वाटीनुसार आपण घ्यायचं आहे. तर इथं मी सर्वप्रथम अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. अगदी घट्टसर घेऊ नका, थोडं मेल्टेड असलं तरी पण चालेल. आता त्यात आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर आहे ती तुपात छान विरघळली जाईल इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने पूर्वी माझी आई घरातच केक बनवत होती, तर ती तुपातला केक कशी बनवत होती त्या तीच ती रेसिपी मी आज शेअर करत आहे. तर हे एक दोन ते तीन मिनटं आपल्याला छान फेटळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि तूप आहे ते एकजीव होतील. हलकंसं त्याचं टेक्स्चर आहे ते पांढरं होऊस तोपर्यंत आपल्याला हे फेटळून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला एक कप बारीक रवा घालायचा आहे. रवा आहे तो बारीकच वापरायचा आहे आपल्याला. तर ज्या वाटीनं आपण तूप आणि साखर घेतली होती त्याच वाटीनुसार एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि त्या त्याच वाटीनुसार अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. मी इथं मैदा वापरणार नाही आहे, दही वापरणार नाही आहे. तर आज आपण हेल्दी असा हा केक बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण प अर्ध वाटी दूध यात मिक्स करून घेणार आहोत. जसजसं लागेल तसतसं ह्याच्यात आपण ॲड करणार आहे दूध. तर सर्वप्रथम आपण पहिल्यांदा अर्धी वाटीच दूध ॲड करून घेतलेलं आहे. रवा आहे त्यामुळे ते दूध आहे ते भरपूर ॲब्झॉर्ब करतं. नंतर लागलं तर आपण त्याच्यात दूध ॲड करणार आहे. आता हे मिक्सचर मिक्स केल्यानंतर परत मी पाव वाटी म्हणजे टोटल मी पाऊण वाटी हे दूध ॲड केलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. रवा घातलेला असल्यामुळे दूध हे जास्त लागू शकतं. तुमच्या रव्याच्या जे मॉइश्चर कसं ओढून घेईल त्याप्रमाणे दुधाचं प प्रमाण आहे ते कमी जास्त होऊ शकेल. आता हे दोन ते तीन मिनटं आपण परत हे फेटळून घेणार आहोत. आता हे दोन ते तीन मिनटं छान फेटळून झाल्यानंतर हे आपल्याला झाकून एक पंधरा मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे रवा आहे तो छान फुलला जाईल. आता पंधरा मिनटं झालेली आहेत. इथं बघू शकता रव्या आहे ते पूर्णपणे दूध आहे ते ॲब्झॉर्ब केलेलं आहे आणि घट्टसर हे झालेलं आहे मिश्रण. आता परत ह्याच्यात मी पाव वाटी दूध ॲड करते. जर अजूनही घट्ट वाटत असेल तर तुम्ही अर्धी वाटी दूध ॲड केला तरी पण चालेल.
आता त्यासोबतच इथं मी वेलची पावडर वापरणार आहे. आज इथं इसेन्स पण मी अजिबात वापरलेला नाही आहे. आता हे वेलची पावडर वापरल्यानंतर आपण हे सर्व परत मिक्स करून घ्यायचं आहे. तूप, गव्हाचं पीठ वगैरे वापरल्यामुळे मी इथं वेलची वापर वेलची पावडरचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला वेलची पावडरचा सुवास नाही आवडत असेल तर तुम्ही व्हेनिला इसेन्स वापरला तरी पण काही हरकत नाही. आता हे मिक्सचर छान तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. बरोबर आपण जो नेहमी पोहे उपीटासाठी चमचा वापरतो त्या चमच्यानुसार एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे. आता हे घातल्यानंतर लगेचच आपल्याला प्रोसेस सुरू करायची आहे, कारण ते लगेच ॲक्टिवेट होतं. घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटंच फक्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जास्त ह्याला हलवून घ्यायचं नाही. आता ज्या भांड्यामध्ये आपण हा केक सेट करायला ठेवणार आहे त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे ऑलरेडी, इथं बघू शकता. आता ह्याच्यात ते मिश्रण आहे ते ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. इथं मी काळे मनुके आणि बदाम घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ह्याच्यावर काहीही घालू शकता किंवा असाच प्लेन घात ठेवला तरी पण काही हरकत नाही. आणि एक दोन ते तीन वेळा आपल्याला हे टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली एअर आहे ती निघून जाईल. तोपर्यंत हे करतच असताना मी एका पातेल्यात थोडीशी वाळू ठेवलेली आहे. वाळूच्या ऐवजी मीठ घातलं तरी पण चालेल. आणि त्यात स्टँड करून हे पंधरा मिनटं प्रीहीट करून घेतलेलं आहे भांडं. आता ह्याच्यावर आपल्याला हे केकचं भांडं ठेवून झाकून आपल्याला बरोबर पंधरा ते सतरा मिनटं आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. अगदी पंधरा ते सतरा मिनटात हे केक तयार होतो. इथं मी बरोबर पंधरा मिनटानंतर टोपण काढलेलं आहे, झाकण काढलेलं आहे. सुरी घालून चेक करून बघूया, अगदी प्लेन निघत आहे, म्हणजे आपला केक आहे तो रेडी झालेला आहे. आता हा आपण बाजूला काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. अगदी छान कलरसुद्धा बघू शकता, खूप छान आलेला आहे. गार झाल्यानंतर सुरीच्या साहाय्यानं आपली हे ह्याची कडा सोडून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता पटकन निघतो, मस्त कलर आलेला आहे. हा तुपातला रवा केक अगदी छान आणि अगदी पौष्टिक असा हा केक तयार झालेला आहे. इथं बघू शकता टेक्स्चर पण बघू बघा किती छान आलेला आहे. तर तुम्ही हा नक्की ट्राय करा. आणि मी आता जेव्हा मिस्टर माझे कापतात तेव्हाच व्हिडिओ काढलेला आहे. तर बघा किती छान कापला पण जात आहे, मस्त असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.